हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण, मजेत ना? तर आजची रेसिपी आहे केळीचं शिकरण. तर त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला. तर इथे घेतले आहेत मी चार केळी, इथे घेतले आहे मी अर्धा लिटर दूध, ते गरम करून घेतलं आहे. तर थोडंसं असं मी थंड करून दिलं आहे. तर इथे एक वाटी घेतलं आहे मी साखर. तर चला आपण हे केळी सोलून ह्याचे बारीक बारीक काप करून घेऊया. तर हे बघा, इथे मी बारीक केळीचे काप करून घेतले आहेत. तर हे आपण दुधामध्ये घालूया. तर अशा प्रकारे दुधामध्ये मी हे काप घातले आहेत. तर हे बघा, इथे एक वाटी मी साखर घेतलं होतं. तर तुम्हाला जेवढं गोड हवं तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. तर इथे मी आम्हाला जेवढं गोड लागतं तेवढं मी इथे साखर घालत आहे. तर हे चांगलं असं आपल्याला साखर ह्याच्यामध्ये दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर जेवण म्हणलं की जेवणात गोड काहीतरी पाहिजेच ना. तर त्यासाठी मी आजच्या जेवणामध्ये बनवलं आहे केळीचं शिकरण. तर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही तूपही घालू शकता, तर केसरही घालू शकता. तर अशा प्रकारे, पण मी ह्याच्यामध्ये तूप घालणार नाही, कारण की माझ्या मुलींना तूप आवडत नाही, त्याच्यामुळे मी हे साधंच असं बनवणार आहे. तर अशा प्रकारे इथे हे असं साखर विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये आपल्याला. तर हे बघा, आपलं केळीचं शिकरण रेडी झालेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.